तुमच्या डोसाचा व्हिडिओ काढला. हार्दिक हाय, करूया करूया व्हायरल तुम्हाला. दादाना करते म्हणजे सगळे येतील खायला. मस्त मस्त मस्त. आधी कुठं होता का? आता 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 चालू केलंय?
आम्ही जॉबला आहे आता.
हा हा.
बऱ्याच ठिकाणी जॉब केलाय. ओनियन उत्तप्पाला कुठं पाहिजे होतं?
तयारी चालू आहे आता. चटणी, तिखट चटणी. आम्ही कोणता मागवला? आम्ही हा वाला आहे का?
तुमचं उत्तप्पा आहे. हा, ओनियन उत्तप्पा तुमचा.
ह्याला उत्तप्पा म्हणायचं का?
तुमचा उत्तप्पा द्या. अजून मसाला डोसा त्यांचा आहे.
हा, घेऊया की. तुला कशाला, तू नाही खायचं. हार्दिकच बघा की, नाही दोघच खातात, मला काय. तुझं स्ट्रॉबेरी घेतलं की? स्ट्रॉबेरी
आपण नाही खाल्लं तरी चालेल, पण त्यांना पाहिजे.
तुझ हार्दिकच बघ, स्ट्रॉबेरी तुझं चाललंय की? स्ट्रॉबेरी घेतलंयस मगापासनं.
यांचा एक मसाला डोसा, ह्यांचे दोन मसाला डोसा.
नाही, त्यांचं दोन मसाला आहेत. तो
वा वा, आमची डिश तयार झाली. वा वा वा, चला.
मसाला डोसाच बनवताय?
दादा बसायला देऊ का तुम्हाला?
<laughs> खुर्ची कमी पडायला लागली आता. हा, तुमच्यापेक्षा फास्ट आहेत दादा, आहे का नाही? हा, ट्रेनिंग
त्यांचं हे आहे, दहा बारा वर्ष झालं त्याच आहे. आम्ही आता कुठे चार महिने झालं करतो.
होय काय?
ऑलराऊंडर आहेत आपण आहे रे.
सगळी म्हणतात बायकांचं काम आहे, माणसं कशी हुशार आहेत बघा. हा,
कुठे इथंच राहता का ताई?
अहो इथं बिल्डिंग मध्ये,
होय का?
अहो इथं बिल्डिंग मध्ये राहत, ह्याच बिल्डिंग पलीकडं आलो.
भाडे किती?
<laughs> मंडई स्वतःच आहे हो.
भाडे किती तुम्हाला? तसंच आहे.
मंडई घेतली आणि असं फिरत इकडं आलो उलट.
काय रेट चाललाय भाड्याचा तिथं?
चार पाच तुम्हाला वर झाले, आमच्या इथं खाली झाले की सांगू काय?
तुम्हाला कमी भाडं पाहिजे.
होय का? किती पाहिजे तरी तुम्हाला?
अडीच तीन
बर बर चालतंय. अजून कोण माझ्या कोण फ्रेंड सर्कल मध्ये कोण असलं की सांगते की.
डबल रूम असले चालते काय पाणी बॉटल नाही.
त्या दादांचं आहे नवीन चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे
दोन मसाले डोसे,
आमच्या घराशेजारी चालू झाले, त्याच्यामुळे कधी पण या खावा.
दोन मसाले डोसे साठ झाले.
वा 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 वा. अयो आमचा झाला का नाही तयार अजून?
तुमचं आता एक तुमचं टाकलं.
आता आमचा ना
हा
तुम्हाला मसाला डोसा आहे ना?
हा मसाला डोसा सांगितलाय ना?
हा दोन करू का? केलेत बघा,
अगो एकच बास की.
असं
<laughs> मी बर खा बाबा तुम्ही, मला नाही एवढं भूक आता, मी मग अशी जेवले.
बघा दादा. पाठवलेत म्हणलं दोन डोसे. ओके ओके सर ओके.
त्यांना खाऊ दे की तुम्हाला.
त्यांना खाऊ दे, माझं काय नाही. ते परत तुम्हाला नाही माहिती, मला म्हणतात तू खा आता, तू काय खाल्लं नाही, जबरदस्तीने खायला होतं.
दोन मसाले डोसा पार्सल द्या.
हा खावा खावा तुम्ही दोघं खावा.
हा
गर्दी वाढली बघा, गर्दी.
तुम्ही लावतो, तुम्ही बघा.
हे कागद उडते ती हो. त्याला हातरा जरा काही करावं.
हा धरते धरते मी कागद धरून बस.
भाजी वगैरे लागत ना सगळं.
लागतोय का? बॅड लक तुझं, आता काय करू आता? तुम्ही तर काय करणार?
काय म्हणताय?
तुझं बॅड लक, आता काय करू त्याला?
मला वाटलं माझा मोबाईल बिघडला वाटतं.
तो बघणार आहे, तो नाही म्हणत नाही, तो बघणार.
डुग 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 लाईट करा. मला वाटलं माझा मोबाईल खराब झाला वाटतं.
लांब येतं त्यांना पण बघतील आपलं. आम्ही बघितलं तर मग आम्हाला सगळं बघणार. त्यांना सगळं आपण.
हा हो दे की तयार, मग बसते.
ते
थांबा मी.
व्हायब्रेट बिब्रेट झालं ना, चार आहेत अजून आपण. तेच तर व्हायब्रेट झालं तर पडेल म्हणलं होतं.
त्यांचं आहेत ना, तुमचे दोन आहेत का?
हो दोन मागितले काय?
त्यांचा हा त्यांचं दोन आहेत.
दोन. अगो एवढं संपायचं का? देवा देवा.
त्या जरा.
<laughs> या खायला सगळ्यांनी मसाला डोसा, मसाला डोसा आणि चटणी. कुठं काय माझं चाललंय, माझं व्हिडिओ बनवायचं. हम्म. हम्म. <laughs> हम्म पाडशील की रे हार्दिक खाली. काय यार तुझं काम काम. दूध प्यायला या. ह्याला मोठा दिला बरं ग्लास.
जरा अजून आहे
अरे घ्या की तुम्ही, तुम्हाला घ्या की. अरे घ्या की. तो एवढा पिणार नाहीये बरं का, नाटक करतोय तेवढा हार्दिक. बघू फोटो काढू तुझा. डडा मसाले दूध मी नाही पित. मी तर आता बघ माझ्या ह्याच्यात काय काय घालणार आहे. खोवा बाबा घालून घेणार आहे मस्तपैकी जाळ.
कशावरच हे?
दुधाच्या तळाला काय जरा मोबाईल घालतो.
काय
दुधाच्या तळाला काय?
काय खाली वे ते ह्याच्यावर जाळवर केलाय, जाळवर आहे ना हो?
पंखा आहे का?
हा पंखा आहे बॅटरीचा.
पंखा आहे, पंखा बॅटरी. हा पंखा, ती हवा फेकते.
अगं बाई ग, होय का? हे कोणी आयडिया सांगितलं तुम्हाला?
कधी
ह्याचीच की पंखाची आणि आयडिया माहित होय.
हे भेटतं मार्केटमध्ये.
ते म्हटलं हे कोणी,
त्यामुळे
तेच म्हटलं एवढं. आणि हे लाकूड वगैरे कुठं आणता मग?
हळूहळू पे.
वाकरचं
असते वे.
नाही आप आप गार होते थंडीमुळे, फुकून फुकून पी तोपर्यंत.
जरा गाड्यापासून लांब लांब जा, गाड्यापासून गार होते लगेच.
चमचा तर फिरवी चमचा नाही.
तो जाईल घरी ग्लास घेऊन.
ते पण नाही
आहे की तुमचं लक्ष सिक्स्टी फाईव्ह जात सारखं.
लांब जाण्याचं म्हणजे
या सगळ्यांनी मसाले दूध प्यायला, मसाले दूध, मसाला डोसा झाला, उत्तापा झाला, आता मसाले दूध प्यायला या सगळ्यांनी.
ते हळूहळू फुकून पे.
माझे सबस्क्रायबर, माझे दोस्त, माझी युट्यूब फॅमिली, सगळ्यांनी या.
माझंच नाही मला.
कसं प्यायचं चाललंय बघा.
हळूहळू पे, तू पण पे.
अर्धीच्या पप्पांचं कसं चाललंय प्यायचं बघा बघा. अरे मला नाही घेतला अजून.
तुला आता तू म्हटली त्यातलं पेणार.
आई नाही, ते तेव्हा कधी द्यायचा मला? ए नको तुझं तू पी बाबा, माझं मी मला घेणार आहे.
यावं एक आमच्या आईला.